भुकेलेल्यांना अन्न, वस्त्र ही भूमिका घेऊन गोरगरीब अपंगांसाठी कार्य करणाऱ्या श्री संत गाडगे महाराजांनी ऋणमोचन यात्रेत अन्नदान, वस्त्रदानची परंपरा 117 वर्षाचा कालावधी पूर्ण झाला. आजही या भूमीत शेकडो दानदात्यांनी आपले दान देत हजारो लोक गरिबांना वस्त्र वाटप केले. या प्रसंगी अंबादास महाराज श्री क्षेत्र कानोली दर्यापूरचे आमदार बळवंत वानखडे, आमदार रवी राणा, जिल्हा बँकेचे अध्यक्ष सुधाकर पाटील भारसाकळे, गाडगेबाबा मिशनचे उपाध्यक्ष बापूसाहेब देशमुख, बाळासाहेब हिंगणीकर, ईश्वर बुंदेले, गाडगेबाबा बालगृहाचे गजानन देशमुख यांच्यासह अभिजित देवके, इंजिनियर नितेश वानखडे, प्रशांत देशमुख मुंबई यांच्यासह ॲडव्होकेट अभिजित देवके, नितेश वानखडे, प्रशांत देशमुख, गोविंद कासट, अमोल ठाकूर, हरिभाऊ मोहोड, अमोल धर्माळे, शरद वानखडे यासह महाराष्ट्रभरातून आलेल्या दानदात्यांनी हजेरी देत गोरगरिबांना वस्त्र वाटप व अन्नदान केले. श्री क्षेत्र ऋणमोचन या ठिकाणी गाडगेबाबांनी अंध, अपंग, कुष्ठरोगी, निराश्री, वृद्ध पुरुष, स्त्रिया यांना कपडे वाटप, अन्नदान सुरू केली. आज 117 वर्ष पूर्ण होऊन ती गाडगेबाबांची परंपरा अच्युतराव उर्फ दादासाहेब देशमुख यांनी सुरू ठेवली. त्यानंतर तीच परंपरा बापूसाहेब देशमुख यांनी पण आजपर्यंत सुरू ठेवलेली आहे. कोरोना काळात सुद्धा कार्यक्रम बंद न करता छोट्या स्वरूपात का होईना पण सुरू ठेवला. 15 जानेवारीला विविध मान्यवरांच्या उपस्थितीत ब्लँकेट वाटप तसेच अन्नदान, मिष्ठान्न भोजनदान देण्यात आले. अकोला, अमरावती, मूर्तिजापूर, मुंबई येथील व्यापारी वर्गातर्फे वस्त्रदान करण्यात आले, तर मूर्तिजापूर, दर्यापूर तालुक्यातील व्यापारी वर्गातर्फे मिष्टान्न भोजनदान करण्यात आले. अनंत बोबडे, Vidarbha news, Daryapur.